ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस.
कृष्णामाई पात्राकडे परतू लागली, पावसाचा जोर ओसरला, कोयनेचा विसर्ग दोन हजार शंभर क्युसेकवर, अलमट्टीचा विसर्ग दोन लाख क्युसेकवर. पलूस तालुक्यातील तसेच कृष्णाकाठ परिसरात ढगाळ वातावरण असून पावसाने विश्रांती घेतली आहे. गेल्या पंधरा दिवसात धरण पाणलोट क्षेत्रात झालेल्या जोरदार पावसामुळे कोयना धरणातून विसर्ग कमी केल्याने कृष्णामाईच्या पाणी पातळीत घट होत आहे. आमणापूर येथे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत गेल्या रात्री तासापासून दोन फुटांची घट झाली आहे. आमणापूर अंकलखोप पुलावरील पाणी सहाव्या दिवशी ओसरले आहे. बुर्लीवतातील पाणी ओसरल्याने पाच दिवसांनी पलूस तालुक्यातील बुर्ली आमणापूर रस्त्याची वाहतूक सुरळीत सुरू आहे. भिलवडीची पाणी पातळी गेल्या चोवीस तासात एक्केचाळीस पॉईंट तीन फुटांवरून घटून अडतीस पॉईंट चार फुटांवर आले आहे. गेले पंधरा दिवसांपासून नागठाणे येथील बंधारा पाण्याखाली आहे. यामुळे वाहतूक ठप्प आहे. औदुंबर येथील दत्त मंदिर पाण्याखाली आहे. सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर ओसरत आहे. धरण पाणलोट क्षेत्रात गेल्या चोवीस तासात पडलेला पाऊस याप्रमाणे: कोयना त्रेपन्न मिलीमीटर, नवजा चौऱ्याण्णव मिलीमीटर, महाबळेश्वर एकोणसाठ मिलीमीटर. धरणातील पाणीसाठा शहाऐंशी पॉईंट चार टीएमसी म्हणजेच एक्क्याऐंशी पॉईंट पंच्याहत्तर टक्क्यांवर पोहोचला आहे. कोयना धरणात सध्या सव्वीस हजार सहाशे अडतीस क्युसेक्सची आवक आहे. आज दिनांक सहा ऑगस्ट सकाळी आठ वाजता कोयना धरणाच्या सांडव्यावरून होणारा विसर्ग बंद करण्यात येणार आहे. धरण पायथा विद्युतगृहामधील दोनशे शंभर क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. अलमट्टी धरणात तीन लाख दोन हजार सहाशे साठ क्युसेक्स पाण्याची आवक आहे. अलमट्टी धरण व्यवस्थापनाने परवापासून पाण्याचा विसर्ग कमी करून दोन लाख क्युसेक्स ठेवला आहे.